सोशल मीडियावर दिवसभरात भरपूर व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये निरनिराळ्या प्रकारचे व्हायरल व्हिडिओ पाहायला मिळतात. मजेशीर, भावनिक, विचित्र, धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. मात्र काही काळापासून असे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत ज्यामध्ये अचानक लोकांचे मृत्यू होत आहेत. हल्ली हृदयविकाराच्या झटक्याद्वारे मृत्यूने झडप घालण्याचं प्रमाण वाढलंय. अलीकडच्या काळात सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात ज्यात अनेकांचा अचानक आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यामुळे जीव गेल्याचं सुद्धा दिसून येतंय. याच दरम्यान आणखी एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. सर्दी ताप जरी असला तरी आपण सर्वात आधी डॉक्टरांकडे जाण्याचा विचार करतो. मुळात डॉक्टर म्हणजे देवदूत असतात असं म्हटलं जातं. डॉक्टर जणू नवीन आयुष्यच देत असतात. अशीच एक घटना घडली आहे ज्यात डॉक्टरांच्या सतर्कतेमुळे एका व्यक्तीचा जीव वाचलाय. घडलं असं की डॉक्टरांसमोर रुग्ण बसला असतानाच अचानक हार्ट अटॅक आला. मात्र डॉक्टरांनी वेळीच उपचार केल्यानं रुग्णाचे प्राण वाचलेले आहेत. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. रुग्णांनी नातेवाईक डॉक्टरांशी चर्चा करत असतानाच अचानक अस्वस्थ वाटू लागल्याने रुग्ण खुर्चीतच अस्वस्थ झाला. यावेळी प्रसंगावधान राखत डॉक्टरांनी त्यांच्या छातीवर हाताने हलकेसे ठोके देत त्यांचा जीव वाचवलाय. या घटनेचा व्हिडिओ सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की रुग्ण आणि त्याचे नातेवाईक डॉक्टरांसमोर बसलेले असून ते डॉक्टरांसोबत चर्चा करत आहेत. रुग्णही खुर्चीवर बसलेला आहे. इतक्यात रुग्णाला प्रचंड अस्वस्थता वाटू लागले. हे पाहताच डॉक्टर क्षणाचाही विलंब न करता रुग्णाजवळ जातात आणि त्याला मृत्यूच्या दारातून परत आणतात. हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत असून अनेकांनी डॉक्टरांचं कौतुक केलेलं दिसून येतंय. सध्या हा व्हिडिओ कोणत्या भागातील आहे हे अद्याप समजलेलं नाही. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.